Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
समाजकारणाच्या आसमंतात घोंगावणारे वादळ, कुशल संघटक, युवकांचे आशास्थान, ज्यांच्या अलौकिक समाजकार्याने अनेकांचे आयुष्य उजळले असं स्वयंप्रकाशी व्यक्तिमत्व, मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री संतोषजी पवार साहेब यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक आदरणीय श्री संतोष पवार साहेब मित्रपरिवार, टीम मार्ग फाउंडेशन, समस्त शाखा प्रमुख पदाधिकारी आणि हितचिंतक, सोलापूर.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो फुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
उन्हाळ्यात पशुपालकांनी पशुधनाची काळजी घ्यावी, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर मुंडे. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे पशुपालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. बार्शी पशुसंवर्धन विभाग यांच्यातर्फे कोंबड्यासाठी मोफत औषध उपचाराची सोय करण्यात आली आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन डॉक्टर एस व्ही मुंडे यांनी दिली आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्याने पशुपालकांनी पशुधनाची काळजी घ्यावी, असेही ते म्हणाले.
नमस्कार, मी डॉक्टर सोपान मुंडे, सहाय्यक आयुक्त पशु संवर्धन, पशुवैद्य तालुका पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय बार्शी. सध्या उन्हाळ्याचे दिवस असून ग्रामीण भागात तसेच शहरी भागामध्ये बऱ्याच पशुपालकांकडे परसातील कुक्कुटपालन केले जाते. दहा पंधरा वीस पंचवीसपर्यंत कोंबड्या पाळल्या जातात. सदरच्या कोंबड्या मांसासाठी व अंडी उत्पादनासाठी पाळ पालन केले जाते. सध्या उन्हाळा असल्यामुळे बऱ्याच कोंबड्या आजारी पडतात व औषधोपचाराचा खर्च मोठा होतो. तरी या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर कोंबड्याची आजाराची औषधं उपलब्ध आहे. तर उदाहरण द्यायचं म्हटलं तर हे टेट्रासायक्लिन हायड्रोसायक हायड्रोक्लोराईड हे एक नावाचं एक आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर औषध उपलब्ध आहे. जर कोंबड्या आजारी असतील तर एक ग्रॅम एक लिटर पाण्यात तीन ते चार दिवस हे हे औषध आपण पाण्यामधून द्यायचं आहे. तर सर्व पशुपालकांना मी असे नम्र आवाहन करतो की त्यांनी तालुका पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय बार्शी, शिवाजी कॉलेज रोडजवळ, कोर्टाजवळ हे कार्यालय शासनाचं आहे. तरी सर्वांनी आपापल्या कोंबड्या आजारी पडू नये यासाठीच ही औषधे आपल्याजवळ घेऊन जर कोंबड्या आजारी असतील तर त्याचा वापर करावा अशी नम्र विनंती आहे.